Kankavli नगरपंचायत निवडणुकीत मोठा गाजावाजा करून बनलेली शहर विकास आघाडीच्या प्रचाराच्या पहिल्याच दिवसापासून 3-13 वाजायला सुरुवात झाल्याचं चित्र दिसत आहे. जनतेला न पटलेली कणकवलीतील ही आघाडी नेमकी का बनली आहे याचे समाधानकारक उत्तर न मिळत असल्यानं कणकवलीकर आपली नाराजी बोलून दाखवत आहे. अर्थात यापूर्वी नारायण राणे यांना रोखण्यासाठी झालेल्या आघाड्या आणि आता केवळ पालकमंत्री नितेश राणे यांना रोखण्यासाठी तयार झालेली ही आघाडी केवळ राजकीय तमाशाचा भाग असल्याची भावना मतदारांमधून व्यक्त होत आहे. एकीकडे मागील नगरपंचायतीच्या कार्यकाळात भरभक्कम विकासनिधी आणि विकास कामाचा धडाका यामुळं कणकवली नगरपंचायतीत लोकसभा आणि विधानसभेला जनतेनं भाजपवर भरभरून विश्वास टाकला. त्यामुळं संदेश पारकर यांच्या 20 वर्षाच्या कार्यकाळाची आणि समीर नलावडे यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळाची तुलना केली जातीये. संदेश पारकर यांनी तब्बल 20 वर्षे कणकवलीची सत्ता मिळवली, मात्र ते करू न शकलेली कामे केवळ 5 वर्षात समीर नलावडे यांनी सिद्ध करून दाखवले. कणकवलीची जनता विकासासोबत उभी राहते हे सत्य आहे. एकीकडे भाजप नेते नितेश राणे यांचा विकासाचा वारू चौफेर उधळत असताना त्यांना केवळ कणकवलीच्या राजकारणात अडकवण्यासाठीच ही कणकवलीची विकास विरोधी आघाडी आज सक्रिय झाली आहे का या संशयालाही वाव आहे. तर दुसरीकडे नेमकं मतदारांनी आपल्याला सत्ता का द्यावी याचे उत्तर केवळ नितेश राणे यांना विरोध या एकाच उत्तरात मर्यादित पडलेली शहर विकास आघाडी प्रचारात पिछाडीवर जातीये हे सत्य नाकारून चालणार नाही.